दाखव. आज सर्व पितृ अमावस्या होती. मी अशी वाटी तांदूळाने भरलेली वाटी बाहेर ठेवायला लावलेली होती. सर्व पितृ अमावस्येचा उपाय पितृपक्षासाठी, पितरांना खुश करण्यासाठी. त्यामध्ये कापूर ठेवायचा आहे. आता सूर्यास्तानंतर मी हा कापूर जाळलेला आहे. आवाज कमी कर. हा कापूर पूर्ण जळू द्यायचा आहे. त्यानंतर ही वाटी अशीच राहू द्यायची. वाटीमध्ये तांदूळ ठेवलेला होता. आज सर्व पितृ अमावस्या होती. या मी हा उपाय सांगितलेला आहे की दरवाजाजवळ, दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याजवळ एका कोपऱ्याला तांदूळात तांदूळाची वाटी ठेवायची आहे. त्यावरती कापूर ठेवायचा आहे आणि तो तसंच राहू द्यायचा आहे दिवसभर. आणि सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा कापूर पेटवायचा आहे. आता हा मी पेटवलेला आहे, तो बऱ्यापैकी पेटला आहे. आता आता हे तांदूळ असेच राहू द्यायचे, रात्रभर असेच बाहेर राहू द्यायचे. आणि सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करून हात आंघोळ करून शुचिर्भूत होऊन नंतर हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना ठेवायचे आहे. पक्ष्यांना ठेवा, तुम्हाला जिथं पक्षी येत असतील तिथं ठेवा, एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा झाडाच्या इथं फांदीवरती जरी ठेवलं तरी चालतंय, किंवा गॅलरीमध्ये ज्याच्याकडे गॅलरी असेल त्याने गॅलरी ठेवा, कोणी गच्चीवर ठेवू शकतं, गच्चीवर ठेवा. म्हणजे अशाच ठिकाणी ठेवायचे की जिथं पक्षी हे दाणे खाऊ शकतील, अशा ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. तेव्हा बघू शकता तुम्ही पूर्णपणे झालेलं आहे. तर थोडंसं कापराचे कण उरलेले आहेत, ते तसेच राहू द्यायचे, त्यांना काहीच करायचं नाही. मी परत एकदा सांगते, मी सकाळी आज सर्वपित्री अमावस्येला ही वाटी ठेवलेली होती. मी हा उपाय सांगितलेला आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये की तुम्ही वाटी ठेवा दर उंबरठ्याच्या बाजूला आणि सूर्यास्तानंतर हां वाटी तांदूळाची वाटी ठेवा, त्याच्यामध्ये कापूर टाका आणि हां, तेच सांगते मी. का सकाळी मी वाटी ठेवलेली, त्याच्यात कापूर ठेवलेला. आज सर्वपित्री अमावस्येचा उपाय आहे हा. आणि सूर्यास्तानंतर संध्याकाळी हा कापूर जाळायचा आहे. जळल्यानंतर त्याच तांदुळामध्ये हा कापूर जाळायचा आहे. हे जळल्यानंतर हे असं होतं, ते ते जळू द्यायचं आणि ही वाटी अशीच रात्रभर बाहेर राहू द्यायची. बाहेर राहू दिल्यानंतर हा तांदूळ सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन नंतर या तांदूळाला आपल्याला झाडाखाली ठेवायचं आहे किंवा गच्चीवरती, गॅलरीमध्ये, जिथं तुम्हाला अशी सोयीची जागा पडेल त्या ठिकाणी ठेवा. म्हणजेच जेणेकरून पक्षी जे असतील ते हे दाणे खातील. फक्त पक्ष्यांनाच द्यायचे आपल्याला हे दाणे, बाकी कोणाला नाही द्यायचे आहेत. हे दाणे पक्ष्यांना द्यायचे आहेत. यामुळे पितृदोष नाहीसा होतो. तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी जरी ठेवू शकला ना, जरा पाच दहा मिनिटं तुम्ही ठेवू शकता वाटी. आता हा उपाय करू शकता तुम्ही. थोडा वेळ ठेवून द्या. पाच दहा मिनिटानंतर सूर्या आता सूर्यास्त झालेलाच आहे, तर पाच दहा मिनिटानंतर तुम्ही तो कापूर पेटवून द्या आणि हा कापूर असंच पेटलेल्या वाटी दरवाजाच्या उंबरठ्याजवळ राहू द्या. मग त्यानंतर तुम्ही ही वाटी सकाळी उठल्यानंतर एखाद्या झाडाला, पक्षाला टाकू शकतात. अजून दुसरा एक उपाय मी सांगितलेला आहे. ये अपना नॉर्मल वाला चावल है. ये नॉर्मल चावल रखा था, उसमें कपूर रखा था. फिर शाम को दिन ढलने के बाद ये कपूर मैंने जलाया है और सुबह ये कपूर को हम नहाने के बाद पक्षियों के लिए रखेंगे. छत पे रखो, गैलरी में रखो, पेड़ के नीचे रखो, कहाँ भी आप रख सकते हो. अजून एक उपाय सांगितलेला आहे मी पितृपक्षाचा. एक तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे, फक्त एकच एक तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे. घरामध्ये माठ असेल त्या ठिकाणी जायचं आहे. किचनमध्ये माठ असतो, मा त्या माठाजवळ जायचं आहे आणि हातात असा एक तांदूळाचा दाणा घेऊन माठाकडे तोंड करून स्वाधा स्वधा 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 असं पाच वेळेस म्हणायचं आहे. पाच वेळेस म्हटल्यानंतर तो तांदूळाचा दाणा आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती टाकायचा आहे किंवा घराजवळ एखादं जर शिवलिंग असेल, मंदिर असेल महादेवाचं, त्या महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावरती तो एक तांदूळाचा दाणा टाकायचा आहे आणि पितरांची क्षमा मागायची आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या पितरांना असं सांगायचं आहे. आणि हा कितीही प्रखर पितृदोष असेल, तुम्हाला ब्राह्मणाने सांगितलं असेल की तुम्हाला पितृदोष आहे, कितीही प्रखर पितृदोष असला तर या उपायाने तो दोष दूर होतो. तुम्ही करून बघा. मी तुम्हाला लागल्यास एक हे करून दाखवते. एक मिनिट फक्त, तुम्हाला लाईव्ह करून दाखवते मी.
Let's go.
हे बघा, तर माझ्याकडे तांदूळ आहे खूप सारे, आपल्याला इतके घ्यायचे नाही, फक्त हा एक तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे, फक्त हा तांदूळाचा दाणा. मी हा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, आता संध्याकाळीच टाकलेला आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता. आणि हे माठ, माठाजवळ असं जायचं, हा तांदूळाचा दाणा ठेवायचा आणि पाच वेळेस स्वधा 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 असं म्हणायचं आहे. आणि नंतर हा तांदूळाचा दाणा आपल्याला देवघरात, आता मी देवघरात घरातच आहे, त्याच्या लाईव्ह आलं इथं नेट कमी आहे ना, ते जायचे आहे, माफी मागायची, माफी मागायची आहे काही चुकलं असेल तर. आणि पितरांना म्हणायचं की आमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद आहे. हा एक दुसरा उपाय आहे. मी अजून एक बरेच लोक आता नवीन आलेले आहेत, नवीन जॉईन झालेले आहेत. आता परत तीनशे चारशे लोकांनी व्हिडिओ बघितलेला आहे. हा मी परत व्हिडिओ दाखवते. हे बघा, आज पितृ सर्व पितृ अमावस्या आहे. तर मी हा एक सकाळी व्हिडिओ टाकलेला. हा व्हिडिओ टाकलेला मी सकाळी की आपल्याला घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ तांदूळाची वाटी ठेवायची आहे. अशी मी ही ठेवलेली होती. यात मी कापूर ठेवलेला होता. हा कापूर दिवसभर आपल्याला राहू द्यायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला हा कापूर संपूर्ण कापूर जाळायचा आहे संध्याकाळी सूर्यास्तानंतर. आता हे घराच्या उंबरठ्याजवळच राहू द्यायचं आहे, कापूर जळू द्यायचा आहे. जळल्यानंतर हे असं होईल, बाकीचे तांदूळ तसेच राहतील, बाकीचे जळालेले राहतील. आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवसभर रात रात्रभर तुम्हाला बाहेर राहू द्यायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी शुचिर्भूत होऊन तुम्ही आंघोळ वगैरे झाल्यानंतर शुचिर्भूत होऊन तुम्ही हा तांदूळ गच्चीवर, गॅलरीत किंवा पक्ष्यांना झाडाखाली ठेवायचा आहे. कोणत्याही झाडाखाली ठेवू शकता, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अशा ठिकाणी ठेवा जिथं पक्षी येऊन हे दाणे खाऊ शकतात.
तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता याविषयी. मी सर्व पित्रे अमावस्येचे सगळेच उपाय सांगितलेले. आता संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही संध्याकाळ झालेली आहे, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला आज दिवा लावायचा आहे. तुम्ही तुम्हाला बाहेरच्या साईडने दिशेला आहे, बाहेरच्या साईडने दिवा लावायचा आहे. हे सर्व कशासाठी? हे सर्व आहे पितृपक्षाचा शेवटचा दिवस उरलेला आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस उरलेला आहे. पितरांच्या शांतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे माझे दुसरे तिसरा उपाय आहे आता हा. कोणाचे जर कोणाचे जर उपाय सुटले असतील, मी लाईव्ह चालू केल्यापासून कोणाचे जर उपाय सुटले असेल तर तुम्ही विचारू शकतात. आणि दक्षिण दिशेला तोंड करून फुलवात लावायची नाही आहे. दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याच्यात तूप टाका, तुम्ही तेल टाका, काही टाकू शकतात. फक्त लांब वात करायची आहे, फुलवात नको. दक्षिण दिशेला लावायचे आहे तो दिवा आणि पितरांच्या नावाने लावायचा आहे आणि त्या पाया पडून पितरांची क्षमा मागायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तुमचा आमच्यावरती आशीर्वाद राहू द्या. हा एक तिसरा उपाय आहे. एक तांदूळाच्या दाण्याचा उपाय सांगितला मी, आत्ताच करून दाखवला आहे मी कसा करायचा तो. आणि एक पहिला उपाय जे आपण सकाळी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकलेला आहे, त्यामध्ये पण दिलेलं आहे की एक तांदूळाची वाटी घेऊन त्याच्यात तो कायचा आहे. कापूर जाळल्यानंतर ते तांदूळाची वाटी तशीच राहू द्यायची, त्या वाटीतच कापूर जाळायचा आहे, तांदूळावरतीच कापूर जाळायचा आहे आणि ती वाटी तशीच राहू द्यायची आहे रात्रभर. सकाळी आंघोळ वगैरे करून झाल्यावर ते तांदूळ आपल्याला झाडाच्या खाली, झाडाजवळ किंवा गल गॅ गल्या गॅलरीत, गच्चीवर किंवा अशा ठिकाणी की जिथं पक्षी येतात अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचे आहे. तुम्हाला फक्त ते तिथंच ठेवायचे आहेत, पक्ष्यांनाच द्यायचे आहेत, तुम्हाला कोणाला द्यायचे नाहीत ते तांदूळ. हा एक पहिला उपाय झाला. दुसरा उपाय, एक तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे. घराजवळ घराजवळ माठ, घरात म्हणजे किचनमध्ये माठ असतो आपला, माठाजवळ जाऊन पाच वेळेस स्वधा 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 असं पाच वेळेस हातामध्ये तांदूळ घेऊन फक्त एकच दाणा घ्यायचा आहे, जास्त तांदूळ निवडून आल्यानंतर घरामध्ये जे शिवलिंग असेल तुमच्या, तर त्या शिवलिंगावरती तो दाणा टाकायचा आहे किंवा घराजवळ कोणी कोणतं महादेवाचं मंदिर असेल तर शकतात शकतात. सोनाली लेकुरवाय हाय.